गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. देवा तुझी गणेश सकलात्मते प्रकाश, मरे निवृत्ती नाश अवधार. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता विश्वाचे देवे हे वाक्य तोषावे, तोषोनि मज जावे पसायला. जे खळाची व्यंकटी सांडो, तया सकळी भूता परस्परे पडो, मैत्र जीवाचे दुरितांचे तिमिर जावो, विश्व सर्व सुख पावो, जो जे वांछिल तो ते लाभो, प्राणी वर्ष ईश्वर निष्ठाचे अनवरत भूमंडळी भेटत तू चला कल्पतरुचे चेतना चिंतामणीचे बोलत जय चंद्रमेधे मार्तंड ते सर्वाही सदा सज्जन सोयरे. किंबहुना सुखी पूर्ण होणे भजिजो आदिपुरुषे अखंड.
अखिल भारतीय वारकरी मंडळ माढा तालुका यांच्या वतीने श्री क्षेत्र कोथळी मुक्ताईनगर या ठिकाणी हा सप्ताह आयोजित करण्यात आला. खरं तर आपलं भाग्य आहे की अशा तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी हा पंचदिनी कीर्तन महोत्सव आमच्या गणेश महाराजांच्या माध्यमातून या ठिकाणी आपणाला प्राप्त होतोय आणि ही 5 दिवसाची समर्पित सेवा आपण या ठिकाणी मुक्ताईच्या चरणी आपण या ठिकाणी वाहत असताना खूप आगळा वेगळा आनंद आहे. हे सगळ्याच गोष्टींनी तर आनंद आहे. आल्यापासून पाहतो हरिपाठ, दुपारचं कथा, मुक्ताईवरती कथा आहे. तर अशा <clears throat> विविध कार्यक्रमाने हा चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. खरं तर ह्या सप्ताहाचं हा तीर्थक्षेत्रावर फिरता चौथा सप्ताह आहे. मी गणेश महाराजांना खूप धन्यवाद देतो की एवढ्या लोकांना आपण या ठिकाणी घेऊन आलात आणि या सप्ताहासाठी त्यांना प्रेरणा देऊन तीर्थक्षेत्राचं दर्शन घडवलं आणि मुक्ताईच्या समोर आज सर्व सेवा या ठिकाणी आपण त्यांच्याकडून करून घेत आहे. आणि खूप कसं आहे, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केले. ही काय सहजासहजी प्राप्त होणारं नाही आहे. <clears throat> या ठिकाणी येण्यासाठी सुद्धा पुण्य लागतं.
कारण खूप जन्माचं पुण्याही पाहिजे, कारण मुखामध्ये नाव येण्याकरता, नामस्मरण घडण्याकरता काहीतरी पुण्याही लागते, ते घरी बसून. आणि तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जर आणखी जास्ती आपल्याला नामस्मरण घडायचं असेल तर त्याला आणखी वेगळं पुण्य आणि जास्तीचं पुण्य असल्याशिवाय या ठिकाणी तीर्थयात्रा घडत नाही. कारण एवढ्या सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी घेऊन येणं, हा कार्यक्रम आयोजित करणं आणि पूर्ण पार पाडणं ही साधी जबाबदारी नाही. आम्ही आता ऋषिकेशच्या सप्त्याचं पाहतोय, गेली 2 महिने आम्ही त्या सप्ताहाचं नियोजन करत होतो. शेवटी युद्धामुळे मोठं स्वरूप नाही करता आलं, पण वर्षासारखा तरी सप्ताह झाला. यातला खूप वेगळा आनंद आहे, अध्यात्मातला आनंद. म्हणजे जीवनामध्ये एक सत मार्गावर जाण्याचा हा मार्ग. खरं तर आज मुक्ताबाईच्या समोर बोलायचंय, ज्यांनी चांगदेवाची परीक्षा पाहिली, आज त्या आईसाहेबासमोर ठीक आहे, पण शेवटी लेकरा नाही, आईसमोर बोलायला घाबरायचं काही कारण नाही, कारण आई सांभाळणारी असते. आज मुक्ताई जगाची आई आहे, जगाच्या आईसमोर सर्व जगाला सामावून घेणारी माता माऊली आहे. आणि मुक्ताईसमोर मी काय एवढं कुठल्या पद्धतीचा अभ्यासू महाराज नाही आहे, परंतु मुक्ताईसमोर बोलायचं आहे, 2 शब्द बोलायला भेटले, एवढी सेवा भेटली, हे माझं भाग्य समजतो. खरं तर ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ, सोपान काका आणि मुक्ताबाई या 4 भावंडाचं आयुष्य जगाच्या कल्याणा, संताच्या विभूती, देह कष्टविषयी परोपकारी, म्हणजे जगाच्या कल्याणाकरता हे अवतार आहेत. संत हे अवताराला येतात आणि आपलं कल्याण व्हावं याकरता त्यांचा अवतार आहे, तेवढ्यासाठीच त्यांचा जन्म आहे. खरं तर आज त्यांच्या नावावरती आपण सहज सहज आपला उद्धार करू शकतो, परंतु प्रत्यक्षात त्यांचा जेव्हा या पृथ्वी तलावावरती जन्म घेतला विठ्ठलपंत आणि रुक्मिणी आईसाहेबांच्या वेळेस, काय यातना सहन करावं लागल्या, काय समाजाने काय त्रास दिला, ते जर आपण थोडी कथा ऐकली वाचली तर आपल्याला दुःख होतं. कारण रुक्मिणी आईसाहेबाची जी सेवा, रुक्मिणी आईसाहेबाचं भक्ती, आणि जेव्हा विठ्ठलपंत आपला गृहस्थाश्रम सोडून संन्यासाश्रमामध्ये गेले आणि संन्यासाश्रमामध्ये गेल्यानंतर जेव्हा रुक्मिणी आईसाहेब सुवर्ण पिंपळाला प्रदक्षिणा घालत होत्या आणि प्रदक्षिणा घालत असताना जेव्हा विठ्ठलपंताचे गुरु तेच तिथं बसलेले होते आणि त्यांनी सांगितलं की दर्शन घेतलं रुक्मिणी आई साहेबांनी आणि त्यावेळेला त्यांनी आशीर्वाद दिला की पुत्रवती भव. तेव्हा आईसाहेब हसल्या, म्हणले माझे पती संन्यासाश्रमामध्ये गेलेत आणि मला या महात्म्याने आशीर्वाद दिला की पुत्रवती भव, हे कसं शक्य आहे? मग तेव्हा जे विठ्ठलपंताचे गुरु होते ते परत आश्रमामध्ये गेले आणि विठ्ठलपंतांना सांगितले की तुम्हाला आता संन्यास आश्रमामधून गृहस्थाश्रमामध्ये परत जायचं आहे. तेव्हा विठ्ठलपंतांनी सांगितलं की हे कसं शक्य आहे, मी आता घराचा त्याग करून आलो आहे, माझ्या गृहस्थाश्रमाचा त्याग करून आलो आहे आणि परत मला आता तुम्ही सांगता की तुम्ही गृहस्थाश्रम स्वीकारा, हे शक्य नाही. तेव्हा गुरुने आज्ञा केली की माझा गुरुवचन आपल्याला पाळावं लागेल आणि ते गुरुवचन पाळण्याकरिता विठ्ठलपंत जेव्हा संन्यासाश्रमामधून गृहस्थाश्रमामध्ये येतात आणि नंतर ह्या चार भावंडाचा जन्म होतो, तेव्हा समाजामध्ये एवढी प्रतिक्रिया वाईट उमटायला लागली की समाज पावलोपावली विठ्ठलपंताचा रुक्मिणी आई साहेबाचा अपमान करायचे, एवढा अपमान करायचे की बघा संन्यास आश्रमामधून गृहस्थाश्रमामध्ये येऊन संसार उपभोगणारे विठ्ठलपंत समाजाने खूप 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 त्रास दिला. मग ह्या चार भावंडाचा जन्म झाल्यानंतर आता आपल्या मुलांचं ह्या समाजाने स्वीकारलं पाहिजे. समाज तर स्वीकारला तयार नाही, समाजाने स्वीकारलं पाहिजे. याकरता पैठणच्या पीठांकडे विठ्ठलपंत गेले. तिथल्या पीठाला विनंती केली की आमच्या मुलांची मुंज व्हावी, समाजाने स्वीकारावं, तुम्ही काय द्याल ते प्रायश्चित्त घ्यायला आम्ही तयार आहेत, पण आमच्या मुलांचा स्वीकार व्हावा.
तेव्हा पीठाने सांगायला केलं की तुम्ही चुकीचं केलेलं आहे, तुम्ही संन्यासाश्रम स्वीकारला होता, नंतर तुम्ही गृहस्थाश्रम स्वीकारला आणि आता तुम्ही आम्हाला सांगताय की आम्हाला मुलाला मुंज करायची आहे, मुलांना आमच्या समाजाने स्वीकारलं पाहिजे असं तुम्ही म्हणता, हे कसं शक्य आहे? तेव्हा विठ्ठलपंत खूप दुःखी झाले, कष्टी झाले. काय देवा, हे काय आहे, आमच्या मुलांसाठी काय नशिबाला आलं, हे आमच्या नशिबाला काय आलं? तेव्हा पीठाने आदेश दिला की तुम्हाला जर तुमच्या मुलाचे मुंज व्हावे असे वाटत असेल, समाजाने स्वीकारावं असं वाटत असेल तर तुम्हाला देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागेल. देहांत प्रायश्चित्त म्हटल्यानंतर खूप मोठा एक दुःखाचा डोंगर. पण त्यांना स्वतःच्या देहांत प्रायश्चित्ताचं काही दुःख नव्हतं. त्यांना दुःख होतं की आमच्या देहांत प्रायश्चित्तानंतर मुलाबाळांचं काय व्हायचं. आम्ही ज्या मुलांसाठी आम्ही हे पीठाकडे मागणी करतोय, विनंती करतोय, जसं आम्ही कोर्टाकडे मागणी करतो न्यायासाठी, तसं आम्ही न्याय मागतोय की आमच्या मुलाची मुंज व्हावी आणि समाजाने स्वीकारावं, यात आमचं गैर काय? बरं, मी असं नाही संन्यासाश्रमातून गृहस्थाश्रम स्वीकारला, मला गुरुचा आदेश आला, गुरुचा आदेश सरसावंत मानून मी गृहस्थाश्रम स्वीकारला. शेवटी पीठाने त्यांची विनंती मान्य केली नाही. फक्त एक आहे, तुम्हाला जर तुमच्या मुलांना समाजाने स्वीकारावं असं वाटत असेल तर तुम्हाला देहांत प्रायश्चित्त भोगावं लागेल. जड पावलाने विठ्ठलपंत घराकडे आले. रुक्मिणी आईसाहेब वाट पाहत होते की नक्कीच काहीतरी न्याय घेऊन आले असतील, परंतु घरी आल्यानंतर विठ्ठलपंत जड अंतःकरणाने घरात पाऊल टाकला आणि गंभीर असा चेहरा झालेला. त्यांना दुःख होतं की आपल्याला आता पर्याय नाही, मुलांच्या समाजाने स्वीकारावं, त्यांना सांभाळावं, याकरिता आपल्याला देहांत प्रायश्चित्त घेतल्याशिवाय पर्याय नाही. मग मात्र <clears throat> हे रुक्मिणी आईसाहेबाला सांगितलं की असा असा घडलेलं आहे. रुक्मिणी आईसाहेब म्हणले, तुम्ही एकटे कसे जाणार, मला यावंच लागणार, माझा धर्म मला पाळावा लागेल. <clears throat> दोघांनी रात्रभर विचार केला की आपल्याला तर देहांत प्रायश्चित्त घ्यायचं आहे. काय काय यातना असतील हो, आज छोटीशी बाळं घरामध्ये अंथरुणात आहेत आणि आईवडिलाची चर्चा चालू आहे की आपल्याला ह्या बाळाला टाकून जायचंय, निवृत्ती दादावर जबाबदारी सोपवायची आहे. किती मोठा दुःखाचा डोंगर आहे. शेवटी आपल्या दोघांच्या देहांत प्रायचित्ताने आपण जर समर्पित आपलं देहांत प्रायचित्त केलं तर आपल्या मुलांचा तरी समाज स्वीकारेल, या भावनेतून त्या दोघांनी निर्णय घेतला आणि इंद्रायणीच्या डोहामध्ये पण जात असताना त्या डोहामध्ये त्यांना जेव्हा प्रायचित्त घ्यायचं होतं त्याच्या अगोदर मुलं झोपलेली आहेत. निवृत्ती दादा, ज्ञानदादा, सोपान काका आणि मुक्ताई. मुक्ताई तर खूप छान छान आणि छोटीशी गोंडस दिसणारी मुक्ताई, लहान बाळ. कोणत्या आईवडिलाला वाटतं की आपल्या ह्या मुलांना सोडून जावं? ते झोपीत आहेत, त्यांच्यावरून हात फिरवायचे. विठ्ठल पंतांनी एकदा हात फिरवावा, रुक्मिणी आईसाहेबांनी एकदा हात फिरवावा, त्यांचा पा घ्यावा आणि ढसढसा रडावं. पण त्या रडण्याने आमची बाळं जागे होणार नाहीत याचीही काळजी घ्यायची. तेवढ्यामध्ये निवृत्तीदादाला जाग आली. निवृत्तीदादा, तुम्हीच आता यांचे मायबाप आहेत, तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. तुम्हाला ह्या ज्ञानदादाचा, सोपानदेवाचा आणि मुक्ताईचा हट्ट पुरवायचा आहे. मुक्ता हट्टी आहे, मुक्ताचा हट्ट पुरवावा लागणार आहे. खूप मोठी जबाबदारी आहे तुमच्यावरती. आणि अशा परिस्थितीमध्ये निवृत्ती दादावरती जबाबदारी टाकून आज दोघांनीही आपल्या स्वतःचा परत एकदा त्या बाळावरती हात फिरवावा आणि मग ठरल्याप्रमाणे त्यांनी देहांत प्रायचित्त घेतलं. किती यातना, किती दुःख. त्यानंतर जी समाजाने जी या चार भावंडाला त्रास दिला त्याचा आपण आपल्याला थोडा त्रास झाला तरी आपण सहन करू शकत नाही, पण समाजाने किती त्रास दिला. भिक्षा मागायला गेल्यानंतर भिक्षा विस्कटून घ्यावी, झोळीतली भिक्षा सांडून द्यावी, मधुगिरी मागायला गेलं तर दरवाजे धडाधड बंद करायचे. किती अपमान, किती म्हणजे किती यातना सहन कराव्या लागल्या चार भावंडाला. एवढ्यातून देखील हा चार भावंडांचा जन्म म्हणजे जगाच्या कल्याणासाठीच ना.
मग विठ्ठलपंत त्यांच्याही फक्त आठवणी बाळांना होत्या आईसाहेबाचे. कोण आज मुक्ताईला तर खूप आठवण यायची, रुक्मिणी आईसाहेबाची खूप आठवण यायची, रडायची. अशा परिस्थितीमधून ह्या जगाच्या कल्याणाकरता जेव्हा ज्ञानोबारायांनी निवृत्तीदादाकडे मागणी केली की आम्हाला काहीतरी आता समाजासाठी करावं लागेल, फिरावं लागेल, म्हणून ज्ञानेश्वरी ग्रंथाची निर्मिती जगाच्या कल्याणाकरता झालेली आहे. पण मुक्ताबाईचा हट्ट, जेव्हा हे चारही भावंड कुटियामध्ये राहत होते तेव्हा मात्र मुक्ताईने हट्ट करावा, ज्ञानदादा मला मांडे खायचेत, मांडेची आठवण आली, मांडे खायचेत म्हणल्यानंतर ते मांडे मागणी करावी आणि ज्ञानोबारायांनी भिक्षा मागून आणावी. तर मग मुक्ताबाईचा हट्ट ज्ञानोबारायांकडे की आम्हाला मांडे द्या. मग मांडे तयार करण्याकरता लागणारी सामग्री जे भिक्षा मागून ज्ञानोबाराय आणायला गेले, मडका आणायला गेले, ते आता तुम्हाला सर्व माहिती आहे सर्व. तर समाजाने जे त्रास दिला ह्याचा आपण कल्पनाही करू शकत नाही. मग एवढा जगाच्या कल्याणाकरता संतांचा अवतार, चार भावंडांनी अख्खं आयुष्य समाजासाठीच जे आहे तेवढं समर्पित केलं. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीचे रचना चांगदेव 65 मुक्ताबाईंनी जे म्हटलं की चांगदेवाची परीक्षा घेणारी मुक्ताबाई आहेत. जेव्हा पुनतांब्याला हे चारी भावंड तीर्थयात्रेला निघाले, पुनतांब्याला आल्यानंतर जेव्हा समोर येत असताना प्रेत पाहिले आणि प्रश्न विचारला मुक्ताईने की एवढे प्रेत कशासाठी? तर इथं चांगदेव महाराज तपश्चर्याला बसलेले आहेत. दर 100 वर्षाला ते समाधीस्थ होतात आणि समाधीतून बाहेर आल्यानंतर डोळे उघडल्याबरोबर ते प्रेत जागे होत, म्हणजे असे उठून बसतात. एवढं सामर्थ्य चांगदेवाचं आहे. मी 1400 वर्ष तपश्चर्या करणारे चांगदेव.
मग हे भावंड आल्यानंतर मुक्ताबाईंनी प्रश्न केला, सांगितलं हे एवढे प्रेत का पडलेत? तर असं अशी ख्याती आहे, चांगदेव महाराज जेव्हा समाधीतून बाहेर येतात तेव्हा हे प्रेत आपोआप जिवंत होतात अशी ख्याती आहे. असं म्हटल्यानंतर मग त्यात काय अवघड आहे? मुक्ताई म्हणल्या, 6.5 वर्षाच्या मुक्ताई, त्यात काय अवघड आहे, असं काय विशेष आहे? मुक्ताईने ते एक छोटंसं हाड घेतलं कुत्र्याचं, ते हाड घेतलं आणि पूर्ण प्रेतावरून हाड असं फिरवलं तर सगळे प्रेतं उठून बसले. आणि जेव्हा ते हाड फेकून दिलं त्यातून सुद्धा एक श्वान तयार झाला. एवढी मोठी शक्ती आमच्या मुक्ताबाईची, काय साधं व्यक्तिमत्व आहे. म्हणजे मग तेव्हा मात्र चांगदेव जेव्हा समाधीतून बाहेर आले आणि पाहिलं तर समोर कुठलेही एकही प्रेत नाही, काय प्रकार आहे हा? तेव्हा त्यांच्या शिष्याला विचारलं तर शिष्य म्हणले असे असे 4 भावंड आले होते, त्यात एक छोटी मुलगी होती 6.5 वर्षाची, आणि त्या मुलीने असं असं हाड घेतलं आणि प्रत्येक त्या प्रेतावरती फिरवलं आणि प्रेतं उठून बसले आणि जिवंत झाले. नवे नवे ते ज्या हाडाने फिरवलं ते हाड असं फेकून टाकल्यानंतर त्याच्यातून श्वान तयार झालं आणि तेही निघून गेलं, भुंकत निघून गेलं. म्हणजे एवढी शक्ती मुक्ताबाईची, अलौकिक शक्ती आहे. मग हे चांगदेवांना हे बातमी सर्व समजली तेव्हा चांगदेव म्हणले, आता ज्ञानोबारायांनी रेड्याच्या मुखातून वेद बोलवले, हे बऱ्याच काही गोष्टी. मग चांगदेवाला वाटलं की आता ह्या 4 भावंडाची भेट घेण्याची इच्छा निर्माण झाली आणि त्यासाठी पत्र लिहिण्यासाठी त्यांनी पत्र लिहिताना विचार करायला लागले की आपण आता तीर्थरूप म्हणावं तर छोटेसे आहेत आणि आता काय लिहायचं काय, आणि छोटे म्हणावे तर कृती खूप मोठी आहे, तर लिहायचं काय? म्हणून चांगदेवानी कोरच पत्र पाठवलं. तेव्हा मुक्ताबाई म्हणाल्या, चांगदेवा शेवटी तू कोराच किरे राहिला, कोराच किरे राहिला. 1400 वर्ष तपश्चर्या करून तुम्हाला आणखी काही शब्द लिहावा हे कळलं नाही, शेवटी कोराच किरे राहिले. तर असंच त्या चांगदेवासाठी पुन्हा चांगदेव पासष्टी त्यांनी लिहिली. ह्या 4 भावंडाचं वर्णन चांगदेवाने सुद्धा केलं, त्यांचं गर्वहरण केलं. खूप मोठी कथा आहे, वेळेचं बंधन आहे. आणि खरं तर एक सुंदर आहे चाललेला हा कार्यक्रम. खूप काही मुक्ताईवर बोलण्यासारखं. मुक्ताई म्हणजे साधं व्यक्तिमत्व नाही, ज्यांच्याकडून कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग या तिन्ही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. कर्मयोग, कर्मयोगातून सर्वसामान्य माणूस काय घडतो यासाठी कर्मयोग, भक्तियोग, भक्ती कशी केली पाहिजे हे मुक्ताबाईकडे शिकला. आणि ज्ञानयोग, आपल्याला ज्ञान प्राप्त करून घ्यायचं आहे तर तो मुक्ताबाईंनी या तिन्हीवरती एवढी मुक्ताबाईंची खूप म्हणजे अशी पकड आहे. आणि मुक्ताबाईंनी स्त्री, खरं तर स्त्रीचं तेव्हापासूनचं खरं स्त्रीना मुक्ती देण्याचं काम मुक्ताईने तेव्हा केलेलं आहे. आणि जन्मातून या आपल्या हृदयातून किंवा आपल्या हा आत्मा जो आहे हा आत्मा परमेश्वराच्या चरणी विलीन करणं म्हणजेच मुक्त होणं. आणि हे मुक्त होण्याकरता म्हणजे मुक्ताबाईचा ह्या ज्ञानयोग, कर्मयोग आणि भक्तियोगाचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. खरं तर खूप काही बोलण्यासारखं मुक्ताबाईचं आयुष्य या ठिकाणी आता सर्व आपल्याला 5 दिवस कथा ऐकताय, त्यामुळे मुक्ताबाईचं चरित्र आपल्याला सर्वांना ऐकायला भेटलेलं आहे. आता मी जास्ती वेगळं सांगायची काही गरज नाही. आणि कसं आहे, एक वीज कडाडली आणि निरंजन जेव्हा मुक्ताबाई जेव्हा गुप्त झाली, खूप काही याच्यावरती विज्ञानातल्या समाजातल्या काही वेगवेगळ्या चर्चा, परंतु मुक्ताबाईंचं एवढा आदर्श घेण्यासारखा आहे की घर प्रपंचा, भावंडाची सेवा, समाजाची सेवा कशी करावी. जेव्हा ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी लिहायचे चालू होतं, लिखाण चालू होतं ज्ञानेश्वरीचं, तेव्हा पूर्ण सेवा करण्याचं काम मुक्ताबाईंनी केलं. म्हणजे आईचं काम छोट्या बहिणीने केलं, सर्व सेवा भावांच्या सेवा केल्या आणि समाजाची उन्नती व्हावं, समाजाला एक प्राप्त मुक्ती मिळावी याकरताच मुक्ताबाईचा अवतार आहे. म्हणून मुक्ताबाईचं खरंच मुक्ताबाईच्या समोर आज बोलण्याचा योग आला. थोडा वेळेअभावी महाराज आणखी महाराज या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही आला नाही, दोन शब्द आज आम्हाला थोडं ऐकायला मिळू द्या. मी महाराजांना विनंती करतोय की त्यांनी.